सर्वच अंगणवाडी ताईंसाठी मोठी खुशखबर. अंगणवाडी ताईंना मिळणार तीस हजार पाचशे वीस रुपये महिना. आमदार सरदेसाई यांनी थेट विधिमंडळात गाजवला वेतनवाढीचा मुद्दा. पंचवीस मार्च ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांना न्याय कधी मिळणार? विधिमंडळात गाजला वेतनवाढीचा मुद्दा. आमदार सरदेसाई आक्रमक. पणजी राज्य विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सोमवारी चोवीस मार्च रोजी सुरुवात झाली. दरम्यान विधानसभेत गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष व आमदार विजय सरदेसाई यांनी अंगणवाडी सेविकांच्या वेतनवाढीच्या मुद्द्यांवरून सरकारला घेरलं. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी महिला कर्मचाऱ्यांना इतर राज्याच्या तुलनेने कमी वेतन का दिले जाते, असा प्रश्न आमदार विजय सरदेसाई यांनी विधिमंडळात उपस्थित केला आहे. गेल्या वीस वर्षापासून कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना योग्य वेतन मिळत नसल्यानं त्यांनी सरकारला जाब विचारला. कर्मचाऱ्यांना कधी न्याय मिळणार, त्यांना योग्य पगार कधी दिला जाणार, असा थेट सवाल विधिमंडळात विजय सरदेसाई यांनी उपस्थित केला. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि बालविकासांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावतात, मात्र त्यांना मिळणाऱ्या वेतनात गेल्या अनेक वर्षापासून कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. देशभरात अनेक राज्यात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवण्यात आले असले तरी गोव्यात मात्र ही वाढ अजूनही प्रतीक्षेत आहे. त्यामुळं सरकार कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विजय सरदेसाई यांनी केला आहे. आश्वासनाची पूर्तता नाहीच. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वारंवार सरकारकडे मागणी करूनही योग्य प्रतिसाद न मिळाल्यानं महिलांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं. अनेक वेळा राज्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीबाबत आश्वासनाची घोषणा केली होती, मात्र प्रत्यक्षात त्यांनी अंमलबजावणी झालेली नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी कर्मचारी अद्यापही वेतनवाढीच्या प्रतीक्षेतच आहेत.